उस्माननगर येथे शिक्षक सेनेचे जिल्हा समन्वयक अनिरुद्ध शिरसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून उत्साहात साजरा. शिवसेना प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षक सेनेचे जिल्हा समन्वयक अनिरुद्ध शिरसाळकर त्यांच्या सहकाऱ्यांनी जिल्हा परिषद कन्या शाळा व समता विद्यालय उस्माननगर येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. वृक्षारोपण कंधार तालुका शिवसेना तालुका प्रमुख परमेश्वर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समिती माजी सभापती व माजी संघटक पंडितराव देवकांबळे, माजी सभापती सचिन सिरसाट, शिक्षक सेनेचे राज्य उपाध्यक्ष विठूभाऊ चव्हाण, दादाराव शिंदे, कुरुळा चेअरमन जी एम पोवळे, रमाकांत देवणे, ज्ञानेश्वर मुकनर, लक्ष्मण गायकवाड, जगन्नाथ जाधव, शिवदूत व्यंकट सोनटक्के, विभाग प्रमुख संतोष घोरबांड, गौतम सोनसळे, अंकुश कांबळे, शेकापुरे, सोनवणे, कटकमवार, डांगे, मुख्याध्यापिका विद्या वांगे, मंजुषा देशमुख व शाळेतील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी व नागरिक यावेळी उपस्थित होते. उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या या वृक्षारोपण कार्यक्रमात वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्यात आले. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
आले आणि जाधव साहेबांनी आमच्या शाळेची व्यवस्था पाहिली त्यांनी आणि सर म्हणले, तुम्ही इतके दिवसापासून काम करा, तुमच्या हातावर अशी कशी राहिली शाळा, आणि जेव्हा केव्हा तुम्हाला आता गरज पडली ते ग्राउंड, झाडं वगैरे डोक्याच्या वरचे मी देतो आणि बाकीची पूर्ण जबाबदारी तुम्ही घ्या, असा शब्द त्यांनी दिला. या शब्द शब्दांनीच आम्ही आमची शाळा पूर्ण भारावून गेलेली आहे. आणि मी अशी विनंती करतो की आमचे ज्येष्ठ शिवसैनिक शिवदूत, ज्यांनी पूर्ण आयुष्य आजपर्यंत शिवसेनेसाठी समर्पित केले, असे व्यंकट.